नमस्कार, Padmaja Sandbhor या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आता आपल्या सगळ्यांकडे गणपती बाप्पा येणार आहेत आणि आजच्या व्हिडिओत गणपती बाप्पासाठी माझ्या दोन कविता असणार आहेत. पहिली कविता महागणपतीची आरती आणि दुसरी बालगणेश. महागणपतीपासून माझे माहेर पिंपरी दुमाला हे जवळच आहे. पिंपरी दुमाला येथे माझे चौथीपर्यंतचे शिक्षण झाले आणि पाचवी ते दहावीपर्यंतचे शिक्षण रांजणगाव गणपती येथे झाले. पिंपरीला शाळेत असताना आमची सहल महागणपती मंदिरात यायची, तेव्हा आम्ही तिथे बसून डबे खायचो, मंदिराच्या आवारात खेळायचोही. तेव्हापासूनच मला गणपती बाप्पाचा लळा लागलाय. सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती सगळ्यांनाच माहिती आहे, पण मला गणपती बाप्पाविषयी जे वाटतं आणि जे मी अनुभवले त्याला अनुसरून मी माझी महागणपतीची आरती ही कविता माझ्या शब्दात लिहिली आहे. ऐकूया महागणपतीची आरती ही माझी कविता. जय देव जय देव जय महागणपती, नवसाचा गणपती दुर्वर ख्याती, आवडी तुम्हाला मोदक दुर्वांची जोडी, जास्व जास्वंद फुलांची तुम्हाला गोडी, बसले तुम्ही रांजणगाव क्षेत्री, रूप सुंदर तुमचे पाहावा नेत्री. जय देव जय देव जय महागणपती. संकट चतुर्थी गणेश चतुर्थी भक्तगण येती, एरवी सुद्धा दर्शना गर्दी पाहावी किती. जय देव जय देव जय महागणपती. सुखकर्ता दुःखहर्ता तुम्ही भक्तांचा आधार, अरिष्ट संकट लावता पळवून दूर, असे पूर्ण श्रद्धा भक्तांची तुम्हावर, द्या भक्तांना आशीर्वाद तुमचा भरभरून. जय देव जय देव जय महागणपती. प्रेमळ अलौकिक निर्मळ तुमची मूर्ती, पाहुनी नयनांची होई तृप्ती, अभिमान माझा तुम्ही महागणपती, जाता येता तुमची माझी भेट होती, असे पुण्य मिळाया भाग्य लागते मोठे, नयनी आनंदाचे अश्रू दाटे. जय देव जय देव जय महागणपती, नवसाचा गणपती दुर्वर ख्याती. आता माझी दुसरी कविता बालगणेश. किती निरागस चेहरा तुझा, किती निरागस चेहरा तुझा, पाहून विसरायला होतं भान, इवले इवलेसे डोळे तुझे, सुपासारखे कान, ऐकून घेतो सगळ्यांचं गाऱ्हाणं, स्वीकारतो सगळ्यांचा मान आणि आशीर्वाद देतो दान, पाखडून टाकतो वाईट सगळं, निर्मळ ठेवतो जवळ, गोंडस बालगणेश माझा आहे विश्वाचा राजा, दरवर्षी वाजत गाजत येतो आणि सगळ्यांचा होऊन जातो. धन्यवाद.